नाही. हे बापाचं प्रेम असतं. बघा, एक सुंदर कविता आहे बापाची. बाप कष्टाचा का भाडी, बाप कष्टाचा का भाडी, ऊस मळ्यात तोडतोया, भाकर पोरांना ठेवून खांड ऊसाच चाखतोया. भाकर पोरांना ठेवून खांड ऊसाच चाखतोया. काय असतं बाप, काय असती माय? अरे पोट्याला चिमटे घेतो, पण आपल्या लेकरांच्या खायासाठी व्यवस्था करून जातो. खमीस खवाटी फाटलेलं, खमीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगळ जोडलेलं. माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगळ जोडलेलं. आली जत्रा गावाची, आली जत्रा गावाची, बाप बाजारला जायाचा आणि उधार पाधार कापड पोरांना आणायचा. अरे तो बाप स्वतः करता काही घेत नाही आणि बाजारात जाऊन आपल्या लेकरांकरता नवे कपडे आणतो. जुन्या फाटक्या कपडेत, जुन्या फाटक्या कपडेत बाप जत्रेत फिरायचा. आमच्या सुख दुःखाची चिंता बाप मनात झुरायचा. आमच्या सुख दुःखाची चिंता बाप मनात करायचा. आमचं दुखलं खुपल्यावर, आमचं दुखलं खुपल्यावर पाणी डोळ्यात आणायचा. घालून पाटपोळी बाप डॉक्टर दावायचा. अरे बाय माय बापाचं किती दुखू द्या याचा विचार करत नाही. आपल्या लेकरांचं जरासं दुखू द्या, ते माय बाप ते आपल्या लेकराला घेऊन दवाखान्यात जातात. ते मायबापाचं प्रेम आहे. असा कनवाळू बाप, असा कनवाळू बाप जेव्हा सोडून गेला, तेव्हा या लेकराचा जीव वनवासी झाला. अरे एकदा का जीवनामधून बाप निघून गेला ना मायबापांनो, त्या गोष्टीची पस्ताव राहत ते. ज्याला बाप नाही त्याला विचारा बापाची किंमत काय असते.
आज माता माऊलींची संख्या भरपूर आहे.